राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागातून जाणाऱ्या मुळा नदी पात्राची अक्षरशः चाळण झाली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे येथे राजरोसपणे भर दिवसा तर रात्रीच्या काळोखात मोठ्या प्रमाणात सुरू असलेला अवैध वाळू उपसा. वाळू तस्करांना येथे कायद्याचे भय उरले नसल्याने भर दिवसा तर रात्रीच्या काळोखात अवैध वाळू उपसा करून विविध वाहनांच्या माध्यमातून राजरोसपणे अवैध वाळू वाहतूक केली जाते. अशातच मांडवे परिसरात अवैध वाळू उपसा व अवैधरित्या वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती तहसीलदार धीरज मांजरे यांना गुप्त बातमीदाराकडून मिळाली. माहितीच्या आधारे त्यांनी एक पथक तयार करून कारवाईचे आदेश दिले. तहसीलदार धीरज मांजरे यांच्या आदेशाने तलाठी शिरोळे यांनी मुळा नदी पात्रात जाऊन पाहिले असता विना क्रमांकाचा एक अशोक लेलंड कंपनीचा डंपर वाळू वाहतूक करणारा डंपर वाळू भरत असताना आढळून आला. या विना क्रमांकाचा डंपर व त्यावरील चालक यांचा महसूल विभागाने अक्षरशः पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलाय. या डंपरवर नंबर नाही तर चेसी नंबरवरून संबंधित वाहन मालकावर दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याचे महसूल पथकाने सांगितलंय. साकूर परिसरातील मुळा नदी पात्रालगत असलेल्या रस्त्यांवर रात्रीच्या काळोखात वाळू तस्करांचे हेर जागोजागी बसलेले असतात. कुठे रस्त्याच्या कडेला तर कुठे आडोशाला. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले तर गुन्हेगारी प्रवृत्तीचे हे हेर आत्मघातकी हत्यार जवळ बाळगून डोळ्यात तेल घालून पहारा देत असतात. रात्री उशिरापर्यंत या वाळू तस्करांचे एजंट रस्त्यावर आडवळणावर बसतात. त्यामुळे या रस्त्याने प्रवास करणे देखील सर्वसामान्य नागरिकांना धोक्याचे वाटू लागले. काही वाळू तस्कर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. या वाळू तस्करांना मिळत असलेल्या राजाश्रयामुळे त्यांची मुजोरी वाढली आहे, अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकात होत आहे. वाळू तस्करांच्या या दबंगिरीने महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी अवैध वाळू उपसा करणारी वाहने व वाळू तस्करांकडे मनात भीती बाळगून जाणीवपूर्वक कानाडोळा करत असल्याचे मत नागरिक व्यक्त करत आहे. साकूर परिसरात वाढती गुन्हेगारी तर वाळू तस्करांची मुजोरी दिवसेंदिवस वाढत आहे. या परिसरात अवैध दारू विक्री, जुगार, मटका, अवैध गुटखा विक्री या सर्व बाबींनी तरुणाई गुन्हेगारी जगताकडे ढकलत आहे. अवैध धंद्यांमध्ये तरुणांची संख्या वाढत आहे. वाळू तस्करांच्या वाढत्या मुजोरीने व दहशतीने सर्वसामान्य नागरिक असुरक्षित असल्याची भावना बाळगून भीतीच्या छायेत जगत असल्याचे चित्र साकूर पठार भागात दिसून येत आहे.
गेल्या काही कालावधीत मुळा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात राजरोसपणे वाळू उपसा होत आहे, परंतु एक अर्धी कारवाई करण्यात महसूल प्रशासन दिसून येत आहे. परंतु वाळू तस्करांचा बंदोबस्त करण्यात महसूल प्रशासनाच्या पदरी अपयश आलंय. वाळू तस्करांवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. साकूर परिसरातून मोठ्या प्रमाणात वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर, टेम्पो, पिकअप, डंपर ही वाहने निदर्शनास येतात. येथील वाळू तस्कर ही वाहने मुळा नदी पात्रात राजरोसपणे आपली जहागिरी असल्यागत घालून अवैध वाळू उपसा करत आहेत. साकूर पठार भागातील मांडवे बुद्रुक, शिंदोडी, साकूर, जांबूत व खैरदरा तर पारनेर हद्दीतील देसावडे, टेकडवाडी, मांडवे खुर्द व नागपूरवाडी येथून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत आहे. संगमनेरचे महसूल अथवा पोलीस पथक आले तर वाळू तस्कर आपली वाहने पारनेर हद्दीत नेतात, तर पारनेर तालुक्याचे महसूल अथवा पोलीस पथक आले की संगमनेर तालुक्यातील हद्दीत आणतात. अशा प्रकारे वाळू तस्करांचे हे अवैध वाळू तस्करीचे धंदे जोरदार व नियोजनबद्ध राजरोसपणे सुरू आहेत. भरदिवसा अवैध वाळू उपसा, अवैध गौण खनिज उपसा वाहतूक करताना विविध प्रकारची वाहने आढळून येतात, परंतु तालुका सीमेवर त्यांना आश्रय मिळत असल्याने कारवाईतून त्यांची सुटका होतीये. हे सर्वश्रुत असताना महसूल प्रशासन कारवाई का करत नाही? या मुजोर वाळू तस्करांवर कारवाई करून सर्वसामान्य जनतेच्या मनातील भीती कायम काढण्यात पोलीस प्रशासनाला अपयश आलंय. यामागे नेमकं या अवैध धंद्यांना कुणाचे पाठबळ आहे, असे अनेक प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडतात. तर हे सर्व प्रश्न फक्त प्रश्नच राहिलेत. या प्रश्नाला उत्तर का नाही? हे सर्व प्रश्न आता महसूल व पोलीस प्रशासनाने एकत्रित नियोजन करून सोडवणे गरजेचे आहे. अवैध धंद्यांवर कारवाई करणे गरजेचे आहे. यामुळे तरुणाई योग्य मार्गावर आणणे गरजेचे आहे, असे मत सर्वसामान्य नागरिक व्यक्त करतात. Maharashtra shahi news Marathi, Sakur.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.